नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. भाजपने उत्तर मध्य मुंबईतून प्रख्यात विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यानंतर मुंबईमध्ये महायुतीने जाहीर केलेल्या उमेदवारांचा आकडा आता 4 झालेला आहे. परंतु दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन्ही मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर होत नाही आहे. उमेदवारांचा तिढा कायम आहे आणि उमेदवार जाहीर न होण्याची कारणं परस्पर विरोधी आहेत. दक्षिण मुंबईमध्ये इतकी नावं आहेत की उमेदवारी कोणाला द्यावी असा प्रश्न आहे आणि उत्तर पश्चिम मुंबईमध्ये उमेदवार सापडतच नसल्यामुळे उमेदवार कोण हा प्रश्न आहे. मुंबईमध्ये उमेदवार जाहीर करताना भाजपने कठोर निर्णय घेतलेले आहेत. तिन्ही विद्यमान खासदारांचा पत्ता कट केलेला आहे. उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी, ईशान्य मुंबईतून मनोज कोटक आणि उत्तर मध्य मुंबईतून Poonam Mahajan यांचा पत्ता भाजपने कापलेला आहे. या तिन्ही ठिकाणी नवे चेहरे दिलेले आहेत. भाजपने भाकरी फिरवलेली आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे या निवडणुकीमध्ये त्यांना होणार आहे. भाजपने ईशान्य मुंबईतून मिहीर कोटेचा, उत्तर मुंबईतून Piyush Goyal आणि उत्तर मध्य मुंबईतून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. शिवसेनेकडून दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता तिढा फक्त दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबईचा उरलेला आहे. या ठिकाणी उमेदवार जाहीर करायला विलंब होतोय. दक्षिण मुंबईत उमेदवार कोण हा फक्त मुद्दा नाही आहे, उमेदवार कोणत्या पक्षाचा हा सुद्धा मुद्दा आहे. ही सीट भाजपला जावी की शिवसेनेला याबाबत अजून एकमत होताना दिसत नाहीये. भाजपकडून इथे राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा हे दोन नेते इच्छुक आहेत, तर शिवसेनेकडून Yamini Jadhav आणि नुकतेच शिवसेनेमध्ये प्रवेश करणारे Milind Deora हे नेते इच्छुक आहेत. 2019मध्ये शिवसेनेचे गजानन कीर्तिकर उत्तर पश्चिम मुंबईतून विजयी झाले होते, परंतु आता त्यांचं बरंच वय झालं आहे. शिवाय त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हा उबाठा शिवसेनेच्या तिकिटावर इथून निवडणूक लढतोय. त्याच्यामुळे गजानन कीर्तिकर हा शिवसेनेसाठी पर्याय होऊ शकत नाही. त्याच्यामुळे इथे उमेदवार कोण याची चाचपणी गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षामध्ये महायुतीचं जेव्हा जागा वाटप झालं त्याच्यामध्ये Ajit Pawar यांची भूमिका अधिक लवचिक राहिली. अजित पवारांच्या वाट्याला आलेल्या 5 जागा त्यांनी शांतपणे स्वीकारल्या आणि इथे प्रचाराचा धुरळा उडवायला सुद्धा सुरुवात केली. निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. परंतु शिवसेनेचं धोरण मात्र तेवढं लवचिक राहिलेलं नाही आहे. 2019मध्ये शिवसेनेचे 18 खासदार विजयी झाले होते. त्यापैकी 5 खासदार उबाठा शिवसेनेकडे आहेत, 13 खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. त्यामुळे लोकसभेच्या किमान 13 जागा मिळाव्यात याबाबत एकनाथ शिंदे प्रचंड आग्रही आहेत. महायुतीमध्ये जागा वाटपाच्या दरम्यान काही ठिकाणी जागांची अदलाबदल अपेक्षित आहे, काही ठिकाणी जागांची देवाणघेवाण अपेक्षित आहे. एकनाथ शिंदे मात्र प्रत्येक जागेवर कसून वाटाघाटी करताना दिसत आहेत. उमेदवार सापडत नाहीत तरीसुद्धा मतदारसंघाबाबत आग्रह कायम आहे, अशी परिस्थिती अनेक मतदारसंघाबाबत दिसते आहे. उत्तर पश्चिम मुंबईचा मतदारसंघ त्यापैकीच एक.
शिवसेनेकडे उत्तर पश्चिम मुंबईत उमेदवार नाही अशा प्रकारचं चित्र आहे. त्यामुळे पक्षाचे कार्यकर्ते सोडून, पक्षाचे पदाधिकारी सोडून इतर ठिकाणी सुद्धा चाचपणी सुरू आहे. शिवसेनेने Marathi कलाकारांशी याबाबत चर्चा केली. दोन दिग्गज Marathi कलाकारांना त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तिकिटाची ऑफर दिली, परंतु या दोन्ही कलाकारांनी ती ऑफर स्पष्टपणे नाकारलेली आहे. सत्ताधारी पक्षाकडून ऑफर येते आणि Marathi कलाकार ती ऑफर धुडकावतात अशा प्रकारचं चित्र दिसतंय आणि हे चित्र शिवसेनेसाठी अत्यंत नकारात्मक आहे. अलीकडेच उबाठा शिवसेनेतून शिवसेनेमध्ये दाखल झालेले रवींद्र वायकर यांच्या नावाची सध्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून जोरदार चर्चा आहे. वायकर या उमेदवारीसाठी फारसे इच्छुक नाही आहेत, तरीसुद्धा त्यांना जबरदस्तीने घोड्यावर बसवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, कारण वायकर यांच्याशिवाय शिवसेनेकडे दुसरा पर्याय दिसत नाही आहे. वायकर यांनी सुद्धा पक्षाकडून संकेत आल्यानंतर मतदारसंघामध्ये फिरायला सुरुवात केलेली आहे, परंतु वायकर यांच्या विरोधात ईडीची चौकशी सुरू आहे. त्यांची तक्रार करणारा एक भाजप नेता आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जर उमेदवारी मिळाली तर भाजप कार्यकर्त्यांचा प्रतिसाद सकारात्मक असेल याची शक्यता खूपच कमी आहे. उत्तर मध्य मुंबईतून भाजपने विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिलेली आहे. उज्ज्वल निकम हा अत्यंत स्वच्छ, कार्यक्षम आणि मुंबई बॉम्बस्फोट खटल्यामुळे घराघरात पोचलेला चेहरा आहे. निकम यांना उमेदवारी देण्यासाठी भाजपने विद्यमान खासदार Poonam Mahajan यांचा पत्ता कट केला. Poonam Mahajan या पक्षाच्या संघटन कार्यामध्ये फारशा सक्रिय नव्हत्या. पक्षाच्या बैठकांना आणि अन्य कार्यक्रमांना त्यांची फारशी उपस्थिती नसे. त्याच्यामुळे भाजपने कठोर निर्णय घेतला आणि Poonam Mahajan यांच्याऐवजी इथे उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली. उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिल्यामुळे उत्तर पश्चिम मुंबईमध्ये चांगला उमेदवार देण्यासाठी शिवसेनेवर सुद्धा दबाव वाढणार आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने 400 पारचं लक्ष ठेवलेलं आहे आणि हे लक्ष गाठायचं असेल तर उमेदवारांच्या प्रेमात पडता येणार नाही, हे भाजपच्या नेतृत्वाला चांगलंच ठाऊक आहे. लोकसभा निवडणुकीच्या फार पूर्वी भाजपने प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान 3-3 सर्वे केलेले आहेत. संभाव्य उमेदवार आणि विद्यमान खासदार यांच्या कामाची चाचपणी केलेली आहे. कोणता चेहरा लोकप्रिय आहे, कोणता चेहरा उपयुक्त आहे, कोण काम करत आहे, कोण घरी बसलेलं आहे, याची पूर्ण माहिती, याची पूर्ण आकडेवारी भाजप नेतृत्वाकडे असल्यामुळे अनेक ठिकाणी भाजपने सरळ सरळ वरवंटा चालवलेला आहे. त्याचा प्रत्यय दिल्लीमध्ये आला, त्याचा प्रत्यय मुंबईमध्ये सुद्धा आला. मुंबईच्या भूगोलाचा विचार केला तर उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या दोन मतदारसंघाच्या बरोबर मधोमध उत्तर पश्चिम मुंबई येते. भाजपने उत्तर मुंबईतून Piyush Goyal यांच्यासारखा दमदार नेता दिलेला आहे, ज्याने केंद्रीय मंत्रिपदाची जबाबदारी अत्यंत चोखपणे पार पाडली. दुसऱ्या बाजूला उत्तर मध्य मुंबईतून भाजपने उज्ज्वल निकम यांच्यासारखा दमदार नेता मैदानात उतरवलेला आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे उत्तर पश्चिम मुंबईतून सुद्धा त्याच तोडीचा नेता शिवसेनेला द्यावा लागणार आहे, कारण लोक उमेदवारांमध्ये निश्चितपणे तुलना करणार आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर आणि एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळे झाल्यानंतर ठाकरे गटाने एक प्रचार पूर्ण ताकदीने केला आणि तो प्रचार म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यासोबत खासदार, आमदार आणि पदाधिकारी जरी गेले असले तरी सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्ते मात्र माझ्यासोबत आहेत. एकनाथ शिंदे यांचा तळागाळामध्ये करंट नाही आहे अशा प्रकारचा दावा ठाकरे गटाकडून वारंवार करण्यात आला आणि Marathi मीडियाने या दाव्याला बळ देण्याचं काम केलं. एकनाथ शिंदे यांना आपला करंट सिद्ध करण्याची संधी या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मिळालेली आहे आणि त्यासाठी त्यांना प्रत्येक मतदारसंघामध्ये जिंकू शकणारा दमदार नेता उतरवण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि पक्षाचे सर्वोच्च नेते म्हणून एकनाथ शिंदे हा करंट सिद्ध करण्यासाठी ताकदीने प्रयत्न करतायत. परंतु दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, ठाणे असे जे काही मतदारसंघ आहेत ज्याच्यामध्ये उमेदवार जाहीर करायला उशीर होतोय, हा विलंब त्या प्रयत्नांमध्ये अडथळा ठरण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये 20 मे रोजी मतदान आहे. 4 मेपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. उत्तर मुंबईचे भाजपचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार Piyush Goyal उद्या म्हणजे 30 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्थ एवढाच आहे की एकनाथ शिंदे यांच्याकडे या 2-4 मतदारसंघांसाठी उमेदवार जाहीर करायला फारसा वेळ शिल्लक नाही आहे. याच मुद्द्यावर मी इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.